दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक अर्थातच शिवस्मारक येथे किल्ले बांधणी स्पर्धेमध्ये लहान मुलांपासून ते तरुणांपर्यंत सर्वच जण किल्ले बांधण्यामध्ये अत्यंत रमून गेले होते. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ शिवस्मारक यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी किल्ले बांधणीची स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या किल्ले बांधणी स्पर्धेमध्ये शालेय गट, महाविद्यालयीन गट आणि खुला गट अशा स्पर्धा ठेवण्यात आल्या. दिवाळी आली की सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांना दिवाळीमध्ये किल्ले बांधण्याची ओढ लागते आणि हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील आणि महाराष्ट्रातील किल्ल्यांची माहिती होण्यासाठी तसंच महाराजांचा इतिहास मुलांना माहीत होण्याकरिता शिवस्मारक मंडळाच्या वतीने ही स्पर्धा दरवर्षी घेण्यात येते.
तर राजगड हा किल्ला शिवाजी महाराजांनी 1647 साली जिंकून घेतला होता. खरं तर आधी तोरणा किल्ला जिंकला होता, पण राजगड गडाचं मोठं साईज आणि अतिदुर्गम भाग असल्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टीने शिवाजी महाराजांनी राजगड किल्ल्याची राजधानी म्हणून निवड केली. तिथं सर्वप्रथम संजीवनी माची, नंतर पद्मावती माची आणि नंतर सुवेळा माची या तीन माच्यांचं काम झालं टप्प्याटप्प्याने. नंतर 1662पर्यंत हा स्वराज्याची राजधानी होता आणि नंतर राज्यकारभार विस्तार करण्याच्या हेतूने शिवाजी महाराजांनी राजगडावरून राजधानी रायगडावर हलवली.
मी डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी. शिवस्मारक येथे किल्ला बांधणी स्पर्धेमध्ये आम्ही खुला गटामध्ये भाग घेतलेला आहे. आम्ही 10 जण चिंतामणी ग्रुपचे मेंबर्स आहोत आणि या निमित्तानं लहान मुलांना मातीशी स्पर्श आणि शिवाजी महाराजांचा इतिहास, किल्ले, आपल्या महाराष्ट्राचा इतिहास कळतो, ह्यासारखी मोठी गोष्ट नाही. आणि याबद्दल शिवस्मारक मंडळाचे खूप खूप आभार आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
मी रंगनाथ विश्वनाथ बंकापूर, अध्यक्ष, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ, सोलापूर, म्हणजे शिवस्मारक. आपण मागील 26 वर्षापासून किल्ले स्पर्धा घेत आहोत आणि सातत्यानं वाढत्या संख्येनं यामध्ये गटांचा सहभाग आहे. आतापर्यंत जे काही झाले सर्व स्पर्धा, त्यामध्ये सगळ्यात जास्त गट यंदाच्या वेळेला आलेले आहेत, हे एक उच्चांक आहे. एकूण 45 गटांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. शालेय, महाविद्यालयीन आणि खुला गट. शालेय गटामध्ये 30, महाविद्यालयीन 5 आणि खुल्या गटातून 10 असं ह्या स्पर्धेमध्ये सहभागी गट आहे. आणि मागील 26 वर्षापासून आपण घेतो, यामध्ये आत्तापर्यंत 405 गटांनी सहभाग घेतला होता एकूण का या कालावधीत आणि 4500च्या आसपास यामध्ये स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे. अगदी चांगल्या प्रकारे आपण सर्व सोयी सुविधा देतो, बक्षिसं देतो आणि सहभागी मुलांना जे काय बांधकाम साहित्य लागणार आहे ते सगळं पुरवठा आम्हीच करतो आणि प्रवेश हे निशुल्क आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागील 3 वर्षापासून आपण एक नवीन उपक्रम सुरू केला आहे. मुलं किल्ले बांधतात, अभ्यास करतात आणि कोण बघतात कोण नाही माहीत नाही, परंतु एक आम्ही असा बदल केला, जे जे काय स्पर्धक यामध्ये भाग घेतात आणि यातील विजेते गट, विजेत्या गटातील सर्व मुलांना आपण किल्ले दर्शन घडवून आणतो. 2 किल्ले, 2 दिवसाची ही सहल राहील. ते सगळं खर्च आपणच करतो मंडळ म्हणून आणि अशा प्रकारे या स्पर्धा पार पाडतो. आणि मुलांमध्ये एक प्रकारचं जिज्ञासा, इतिहासाची आवड, किल्ले त्याचं महत्त्व, शिवरायांचं युद्धशास्त्र, युद्धकला, त्यातलं किल्ल्यांचं महत्त्व, अशा अनेक पैलूंचा अभ्यास मुलांना या निमित्तानं होतो. सर्व मुलांना आम्ही अशा <clears throat> विषयातून अनुसरून असलेली काही पुस्तकं सुद्धा भेट म्हणून देतो, ज्याचा त्यांनी अभ्यास करावा.
यामध्ये स्वराज्यातील अनेक किल्ल्यांच्या हुबेहूब प्रतिकृती पाहायला मिळाल्या. सोलापूरकरांसाठी ही दिवाळी निमित्तची एक खास पर्वणीच ठरणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.